काय झालं मला काय माहिती आहे कार बंद केली गाडी बंद मी काय चाल चावी चालू दिसते तुली तर मग काय झालं पेट्रोल संपलं काय उतर की पेट्रोल वेळ मग काय झालं याला काय झालं मला काय माहिती आता काय माझ्या माहेर जायचं म्हणलं तुमचं काय नाही काही कुठं राहतो पहिले नाही चेक करता आलं का हे बघ आतापर्यंत इतक्या लांब आलं दोन किलोमीटर गाडीला काय झालं नाही आताच झालेलं हा मग आता माझं माहेर जवळ आलं ना दरवेळेस मते गाडी बदलून टाका खटारा गाडी घेऊन येतो दरवेळेस तिकडे चालू होऊन जाईल काय चाललं इथं कार्यक्रम चालू होऊन जाईल मग मला माहिती पाय पण येण्यासाठी चालला असेल ना इथपर्यंत मला म्हणजे काय तुम्हाला घरीच म्हटले होते मी हवं सगळं चालू पटकन चालू चालू झालं आवाज येईन तुला अहो ये ये करा ना मग पटकन काय तुम्ही उशीर झाला एक तर अजून उशीर करताय तुम्हाला ना आणायलाच नव्हतं पाहिजे मी यायचं पाहिजे होतं एस टीने उगाच तुम्हाला आणलं मी मग एक काम कर आता बस जाऊन यशटी बडका ना बडबड नक् करू डोक्यानक लव माहित माझ्यासोबत गाडी चालू करा पटकन मार मी कुडून ठिका मारू ठिका कुडून पळयाने मारायचे कुठून मारायच्या गाडी चालू करा मला बाकीचं माहित नाही काही अरे बटन चालू आहे ना मला आता काय करू मग आता त्याला चौक देऊन पाहिलं सगळं पाहिलं ती गाडी काय चालू आहे ना सांगू नका गाडी चालू कर मला टायमिंग वर नेऊन सोडा सांगते तुम्हाला मी एखाद्या गाडीला हात करून जा पण मी काय येऊ शकत नाही तू तुझ्या पद्धतीने जा तुम्ही घरीच ना एक काम करत जाऊ नाही नाही घरीच नात लावली की जाऊ नको जाऊ नको असच होतं दर गाडीवर जायची ना तुला गाडीवर जायची ना गाडीवर जायची म्हणतात बंद गाडीवर कस काय जाऊ बस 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 तुला काय करायची बस मी बस गाडी चालू करा पहिले मला सांगू नका बाकी काही तुला गाडीवर बसून जायची ना हा मग बसून तुला मी डकलीत नेतो अशी आता कवर पोचायचं तिथं अरे तुला का म्हणजे तू जरा दम का काय दम खा दरवेळेस म्हणते मी चांग माय जाताना चांगली गाडी घ्या चांगली गाडी घ्या नाहीच हीच चांगली गाडी चांगली हा चांगली म्हणून सतरा वेळेस बंद पडती नाही का द्यायला सांग कोणाला द्यायची असली तर हसते तू पर... सांगू द्यायला पैसे असतील तुला सांगू कोणाला सांगू म्हणजे तुमची नजर तर तेच आहे माझे बापकून पैसे घ्यायची एवढा दिला हुंडा तेने पटलं का अजून ते काय खोलताय तुम्ही प्लग येते हा किक मारन त्याला थुईन चालू तुला माराय दिलेली किक मार काय मारायची तेवढी त्याला काही टेक्निकल प्रॉब्लेम असतात का नसतात का किका मारून अजून नीट होत्या सगळ्या गाड्या तुमचं आहे ना माझ्या माहेर जायचं म्हणलं ना तुमचं इतकं गप्पशीन करतो आता पण काय गरज होती ही गाडी आणायची दुसरी आणायला पाहिजे होती ना हे बघ बाई ही गाडी आणि तू इधर चावी तुला जशी गाडी नीट होईल ना आता मला चालवत आली असं म्हणजे असं तुम्हाला चालवत कोणाला लावायचो भावाला लावण्या कोणाला फोन करायला आपलं मी काय पाय जातो तुम्ही आले माझ्या सोबत तुम्हीच नाही मला ती गाडी पाहिजे चालू करा मला नाही गाडी चालू करते तू जिथं जायच तिथं जा अरे देव तुम्हाला काय मला नाही जायच पुढे जा अहो तुम्ही का बर बसले येड लागले मला अहो ती गाडी चालू कर खरं येड येड लागले काय तुम्हाला रस्त्यात बसले तुझं तोंड बंद आहे का गाडीला कसल्या पार्टला हात लावाय गेले तुझं तोंड असं लगेच काही करूनच द्यायचं नाही तुला जेव्हा तुला वाटेल ना तो तोंड बंद होईल तेव्हा मी उठेन बरं करा चालू मी गपची बसते अव करा चालू कार्यक्रम चालू होऊन जाईन बाबा हा नाही बोलत एवढं कळतंय आहे ना बस माझ्या हातात नाही काही गोष्टी चल चॉकलेट देऊन बघावं लागेल असतेत गाड्यांची बी प्रॉब्लेम काही पेट्रोल आहे का तोंड डोळे बघ ना हाय का येतो आवाज काय कारण गाडी चालू पाहिजे माहिती खरं पेट्रोल हाय का नाम काय का, का। तेवढ कॉमन सेन्स आहे तर माझ्यात कॉमन सेन्स असते गाडी बंदच पडली नसती हे बघ मी हटकून काही केलेलं नाही आणि जरी तुला वाटत असेल ना तू कोणाच्या गाडीला हात करून लटकून जात असत आता होते बस! तुम्हाला उशीरच करायचं तुम होतं म्हणून नाटक केले के तुम्ही आता कशी गाडी चालू झाली चला परत बंद झाली बस पटकूनच करताय चला पटकन